पप्पाला वाटत नाही मी घरी खातोय, हॉटेलला खाताय असं समजा, सुवर्ण हॉटेल मध्ये.
हाय हॅलो सर्वांना शुभ दुपार. दुपारची वेळ झालेली होती, स्वयंपाक बनवायचा होता आणि कालच्या व्हिडिओला तुमच्या सर्वांच्या भरभरून कमेंट्स होत्या. रक्षाबंधन सेलिब्रेशन खूप छान झालं आणि सर्वांनी खूप खूप कौतुक केलं. तर सर्वात आधी तुमचे सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. आणि आता मी इथे मस्त एका खास व्यक्तीसाठी स्वयंपाक बनवते. तर आमच्या घरी कोण येणार आहे तुम्हाला थंबनेलवरून तर समजलंच आहे, पण सांगते. तर जावयांना आहे ना मस्त मिसळ पाव करते मी, म्हणजे पाव तर रेडीमेड आणणार आहे. त्यांना माझ्या हातची मिसळ आवडते आणि आज पूजाला पण मिसळ खावीशी वाटली, तर म्हटलं चला स्वयंपाक तर करायचं आहे तर मिसळच करू. आणि मटकी काही घरी मी भिजवलेली नव्हती, अचानक ठरलं आमचं, त्यामुळे मग मिस्टरांना मी मार्केटमध्ये लावलेलं आहे आणि मी इथे तयारी करते. तर इथे मी गरम पाणी करत ठेवलेलं होतं भाजीसाठी आणि कांदे पण भाजून घेतले थोडेसे बारीक कांदे मिडियम आकाराचे, खोबरं थोडंसं भाजून घेतलं, कोथिंबीर घेतली, आलं लसूण सर्व काही काढलं, कढीपत्ता. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये ना सर्व काही वाटण आहे ना थोडंसं पाणी टाकून बारीक वाटते. अशा प्रकारची मिसळ करा तुम्ही, खरंच खूप छान झालेली होती, सर्वांनाच खूप खूप आवडली. आणि त्यामध्ये आपले घरगुती मसाले पण होते, मी कोणते मसाले टाकले ते सर्व काही तुम्हाला पुढे दाखवतेच. आता वाटण थोडंसं पाणी टाकून आहे ना एकदम बारीक वाटून घेणार आहे. शेगडीवरती इथे मी मोठी कढई ठेवलेली आहे. तर माझी ही स्टीलची कढई बऱ्याच ताईंना आवडते, तर इंडस व्हॅली कंपनीकडून मला आलेल्या आहे या कढया, खूप छान आहे. तर त्यामध्ये तेल टाकलं आणि मस्त कढीपत्ता फोडणीला टाकलेला आहे. सुरुवातीला कढीपत्ता टाकला ना तेलात तर भाजीला टेस्ट खूप छान येते. आणि त्यानंतर मग वाटण त्यामध्ये टाकलं. सर्व वाटण आता तेलामध्ये ना जवळपास 5 ते 7 मिनटं छान असं परतवून घ्यायचं.
हाय हॅलो सर्वांना शुभ दुपार. दुपारचे 1 वाजले आणि मी मस्त मिसळ करते, उसळ काळ्या मसाल्याची. आणि मिस्टर गेले होते मार्केटमध्ये, तर हे बघा मी त्यांना पाव आणि उसळ आणायला सांगितली होती, मटकी, तर ते पाव घेऊन आले आणि मटकी.
कांद्याची पात भेटली, पोरीला आवडते.
हा तेच सांगते सर्वांना, मुलगी आली ना तर तिच्या आवडीची हे बघा कांद्याची पात आणली आहे <laughs> आणि मुलाच्या आवडीची मेथीची भाजी पण आणली आहे मिस्टरांनी. <laughs> पूजाला आवडते ना पात, रोज काय आणू नका पण कांद्याची पात. <laughs> आणि उसळ करणार आहे ना, म्हणजे मिसळ काळ्या मसाल्याची उसळ बनवते ना पावसोबत, तर त्यांनी दही वडा पण आणलेला आहे गोड. ते म्हणता काहीतरी गोड पण पाहिजे ना. आज आमच्या घरी आमचे जावई येणार आहे जेवायला, तर त्यांना आम्ही सांगितलंय की या जेवायला, तर त्यांनाही मिसळ खूप आवडते माझ्या हातची. तर चला साधी सिंपल पद्धतीनेच करते, तर तुम्हाला रेसिपी दाखवतेच मी कशी करते.
चला आता वाटण छान तेलात परतून घेते आणि आपला घरगुती काळा मसाला त्यामध्ये टाकते मी आणि मटकी पण स्वच्छ धुवून घेते.
मिस्टरांनी मला आहे ना पाव किलो मटकी आणून दिली, छान फ्रेश होती. सध्या मला मटकी भिजवायलाही वेळ नव्हता, पूजाचा डोळ्याचा कार्यक्रम आणि घरात बिझनेसची सर्वच काही गडबड, लाडूची ऑर्डर खूप होती, त्यामुळे मग मटकी काय मी आणली नाही, तर रेडीमेडच आणली. आणि इथे मी वाटण आहे ना तेल सुटेपर्यंत छान परतते. तेल सुटेपर्यंत वाटण परतलं ना तर भाजीला टेस्ट मस्त लागते. त्यानंतर यामध्ये मसाले टाकायचे. तर इथं मी शुद्ध सेलमची हळद पावडर आहे आपली घरगुती, ती अर्धा चमचा टाकली. 1 चमचा धने पावडर, धनेपूडसुद्धा आपल्याकडे भाजलेल्या धन्याची आणि कुटलेली असते. आणि काश्मीरी लाल तिखट टाकलं, ते जरा जास्त टाकलं 1 चमचा, म्हणजे तरी खूप छान येते. मिसळ म्हटलं ना तर आपल्या डोळ्यासमोर आहे ना झणझणीत तरी येते त्यामुळे. आणि 2-2.5 चमचे मी काळा मसाला वापरला माझा घरगुती. तर हे सर्व मसाले टाकल्यानंतर पुन्हा वाटणामध्ये ना 1-2 मिनटं आहे ना परतवून घ्यायचे. पुन्हा त्याला छान असं तेल सुटतं आणि त्यानंतर मग आपण धुतलेली भिजवलेली मटकी टाकायची. बरेच जण कुकरला मटकी ना बॉईल करून घेतात, थोडीशी शिजवून घेतात, पण मी डायरेक्ट टाकते. मला तशी आवडत नाही, कारण डायरेक्टची मटकी आपण टाकतो ना तर त्याची टेस्ट आहे ना खूप छान लागते, कारण त्याचा सर्व काही मटकीचा अर्क म्हणतो ना टेस्ट, ती सर्व काही रश्श्यामध्ये ना उतरते. त्यामुळे ना मी डायरेक्ट मटकी यामध्ये टाकली आणि पुन्हा परतली. त्यामध्ये भरपूर पाणी टाकलं. पाणी मी गरमच वापरलं. अशा भाज्यांना आहे ना पाणी गरम करून टाकायचं, म्हणजे भाजीला आहे ना तरी छान येते. तर हे बघा, मिसळ म्हटलं ना तर पातळच रसा असतो. सर्वात शेवटी त्यामध्ये ना चवीनुसार मीठ टाकायचं आणि वरतून बारीक कापलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर टाकायची. आणि जवळपास 15 ते 20 मिनटं मी मंद आचेवरती ना मिसळला शिजू दिला, कारण कच्ची मटकी टाकलेली होती ना, त्यामुळे मग शिजायला वेळ लागतो. आणि खूप छान झालेली होती. हे बघा, भाजीला किती छान मस्त अशी तर्री दिसते आणि रंगही खूप छान दिसतोय भाजीचा. मिसळ म्हटलं ना तर बरेच जण रस्सा वेगळा करतात आणि मटकी वेगळी शिजवतात आणि नंतर मग ती खातात, पण अशा प्रकारे एकत्र शिजवल्यामुळे याची टेस्ट आहे ना फार भारी लागते. तर त्यामुळे नक्की करून बघा तुम्ही. मला तर अशीच आवडते. हॉटेलची मिसळ मला इतकी आवडत नाही, पण घरची खूप आवडते. तर इथे मी गॅसवरती काही पाव गरम करत ठेवलेले आहे. आईच्या घरी पण आज आहे ना पावभाजी केली होती अर्चनाने, तर तिने पण इकडे पाठवले आम्हाला. तर आता इथे आम्ही थोडीशी पावभाजी आणि पाव खाऊन घेतोय, नाश्ता करून घेतोय. थोडासा कांदा बारीक कापून घेतला आणि राहुलला आता प्लेट करते, पूजाला पण खायला दिली आणि मी पण एखादा पाव आणि पावभाजी खाणार आहे. तर चला आता मस्तपैकी प्लेटमध्ये कांदा लिंबू ठेवला आहे आणि पावभाजी खरंच खूप छान झाली होती.
राहुल आता प्रोटीन शेक घेतोय. सध्या श्रावण महिना चालू आहे, तर अंडी नॉनव्हेज सर्व काही त्याचं बंद आहे, त्यामुळे त्याने ना डायरेक्ट प्रोटीन शेकचं बॉक्स आणून ठेवलेले आहे घरामध्ये आणि रोज एक बॉटल दोन बॉटल पित राहतो आणि त्याचा जिम डाएट वगैरे सर्व काही चालू आहे. पण आज पावभाजी आहे तर पाव खाणार आहे तो, तर त्याच्यासाठीच मग गरम केले थोडेसे पाव आणि मस्त ही पावभाजीची प्लेट तयार केली त्याला. आणि मिस्टरांनी दहीवडे आणलेले होते, हॉटेलमधूनच आणले होते, तर ते न्यूजपेपरमध्येच देतात आमच्याकडे, तर मग मी ते डब्यामध्ये काढून घेते. आणि दहीवडा मला पण खूप आवडतो, तिखट झणझणीत काहीतरी जेवण असलं तर त्याच्यासोबत काहीतरी गोड पाहिजे ना, म्हणून मिस्टर घेऊन आले. आणि मिसळमध्ये जाड बारीक शेव लागते, तर ती पण आणलेली होती, ती पण आता डब्यामध्ये काढून घेते. सर्व काही स्वयंपाक तर आवरलेला होता आमचा, फक्त मी जावयांची वाट बघत होतो आम्ही, ते काही आले नव्हते, ते 1-1:30 वाजता येणार होते जेवायला. आमचा थोडासा नाश्ता वगैरे झालेला होता पावभाजीचा, त्यामुळे काही नाही, मुलांना भूक लागते ना, तर मुलांनी थोडं थोडं खाल्लं आणि मी पण एक पाव आणि पावभाजी खाल्ली होती. तर इथे आता फक्त कांदा कापायचा बाकी होता. मिसळमध्ये का पावभाजीमध्ये बारीक कांदा तर लागतो, लिंबू होतं, लिंबू कापून ठेवलं. आणि अधूनमधून तुम्हाला काही आजूबाजूचा आवाज येत असेल, कारण आमच्या घराचं काम चालू आहे ना, तर कामगार आलेले आहे, तर थोडंसं ठोकाठाकीचा आवाज अधूनमधून येतोय त्यांचा. तर पावभाजीसाठी आणि मिसळसाठी ना कांदा असा बारीकच लागतो, तर मी इथे कांदा वगैरे सर्व काही कापून घेतला. आणि इथे आपली मिसळ पण झालेली, तर रंगही खूप सुंदर आलेला आहे आणि तरी पण खूप छान दिसते. तर एखादी मटकी ना थोडीशी प्रेस करून बघते शिजली की नाही, कारण मी डायरेक्ट टाकलेली होती ना, तर हाताने अशी थोडीशी प्रेस केली तर मटकी पण शिजलेली होती. गॅस बंद करून टाकला आणि छान मस्त अशी झालेली आपली भाजी.
चला आता झक्कास अशी मिसळ झालेली आहे, मस्त तरीदार झणझणीत चमचमीत दिसते हे. आणि जावई येणार आहे, तर आता घरातली कामं आवरली आहे, मी काम आवरायची होती म्हणून गाऊनवरती आहे. आता थोडीशी फ्रेश होते, साडी नेसते आणि त्यांना आल्यानंतर मग देते खायला. पूजा पण पुढे आहे, मला दाखवते. पूजा बघा मिस्टरांची वाट बघते. राहुल दादाचं काम चालू आहे न्यू लॅपटॉपवर.
फॉर्म आहे ना आता, नवीन लॅपटॉप आहे. रात्रभर तो काहीतरी वेबसाईटचं, तुझं वेबसाईटचं काहीतरी करत होता, बनवत होता.
हा रे, अरे वा. आणि पूजा मिस्टरांची वाट बघते, तिचे मिस्टर आले नाही अजून.
येत आहे, 5-10 मिनिटात येत आहे ते.
येत आहे का?
वाट बघते ना.
मिस्टर स्लॅबला पाणी मारून आले का? मारलं का पाणी वरती आपल्या स्लॅबला? मला पण जायचं आहे टेरेसवर, बघायचं आहे. आणि मी पण थोडीशी रेडी झाली, साडी वगैरे नेसली आणि माझ्या मागे बांबूच बांबू.
हो का? हा का?
अजून काही आमचे बांबू निघाले नाही, 8 दिवस ते ठेवावे लागतात ना, स्लॅब टाकलेला आहे नाही ते जिन्याच्या ठिकाणी, तर त्यामुळे. आणि वरती टेरेसवर मी जाईल तेव्हा तुम्हाला दाखवेल. मला कपडे वाळत टाकायचे, वर टेरेसवर जाऊन कपडे लावले मशीनला, तर ते टाकायला जाईल मी. खूप ऊन आहे बाहेर, खूप कडक उन्हाळा आहे. पण आधी आम्ही जेवण करून घेऊ, थोडंसं खाऊन घेऊ आणि त्यानंतर मग कपडे सुकायला टाकते. ही लाल साडी सर्वांनाच आवडते माझी, पातळ आहे आणि गरम होत नाही.
हम्म.
आणि
छान दिसतीये लाल साडी.
अहो तुमची बायको कधीची वाट बघत होती, कधी येतील कधी येतील. हं?
बायको बायको आता काय, बायकोला काही काम नाही काय, खाली मजा करणे का,
हम्म.
<laughs>
त्याच्यामुळे ती वाट बघत असेल.
हा.
हॅलो सर्वांना.
एकदम झणझणीत मिसळ बनवली आहे.
ओके,
सुवर्णताई स्पेशल मिसळ.
<laughs> असं काही नाही.
सिन्नरमध्ये भेटायची नाही, डायरेक्ट नाशिकला साधनाला जावं लागेल का ग?
चालेल, ट्राय करू आपण.
चला आता.
ठीक आहे, चला जेवण करायला आता बसू.
हा, थांबा, पाणी आणते तुम्हाला.
हं? मी आणते सर्व.
आमचे जावई पण आले. पूजाने आल्यानंतर त्यांना लगेच पाणी वगैरे दिलं आणि मी सर्व काही जेवणाची इकडे ताटं तयार करत होती. तर छान अशी आपली ही झणझणीत तरीदार इथे मिसळ झालेली होती आणि मी साधा भात पण केला, कारण मला भात पण आवडतो, जास्त पाव काही मी खात नाही, तर सर्वांसाठीच भात बनवला, चपात्या नाही बनवल्या. पूजाला आहे ना पाव गरम करायला सांगितले होते, कारण गरम गरम मिसळसोबत गार पाव काही चांगला वाटला नसता. मग तिने थोडेसे पाव आहे ना बटर लावून गरम केले, खूप छान लागली होती भाजी आणि खरंच सर्वांना आवडली. तर नक्कीच तुम्ही अशा प्रकारे आपला काळा मसाला वापरून भाजी बनवा उसळीची. तर चला आता जेवायला वाढते सर्वांना, मिस्टरांना आणि जावयांना ताट बनवलं.
नाही, घरी बसून खातो.
तुमचं काय आमचं आहे, पप्पाला वाटत नाही मी घरी खातोय, हॉटेलला खाताय असं समजा. सुवर्ण हॉटेल मध्ये.
सुवर्ण हॉटेलमध्ये खाता.
कशी झाली हो मिसळ उसळ?
एक नंबर झाली.
चांगली झाली का टेस्ट? तिखट तर नाही ना?
उसळ नाही, मिसळच म्हणता येईल.
आपला घरगुती काळा मसाला आहे त्याला आणि मस्त काश्मीरी लाल मिरची पावडर.
म्हणूनच
सर्व फॅमिलीला सांगा आपल्या कशी झाली.
हम्म. एकदम हॉटेलपेक्षा भारी झाली मम्मी. मी बोलली होती ना मगाशी, डायरेक्ट साधनाला भेटेल अशी मिसळ.
छान झाली ना?
हम्म.
या सर्वजण मस्त मिसळ पावचा नाश्ता नाही आमचा, जेवण आहे आमचं.
थोडं तरी अजून भरायला लागलो.
हम्म.
नको, जळजळ होती तिला.
नको रे का. हम्म.
थोडीशी दे पण मम्मी.
खूप साऱ्या ताई बोलल्या की ओलं खोबरं खाई, नारळ फोडू आपण, ओलं खोबरं खाय, रसिक देऊ ना तर तरी नको खाऊ.
हम्म.
बस.
दही बी खायचं ना घरी असल्यावरती. तुम्हाला दही भरायला होतं, त्याला दही खाऊ घालत जा.
दही चांगलं राहतं का खायला?
आणि डोळे बी चांगले होते त्यांना बाळाला.
हो का?
खरंच मम्मी असं वाटतं तरी तरी घ्यावा आणि जळजळ होईल म्हणून घेत नाही, नाहीतर एकदम झणझणीत झाली मिसळ. मस्त झाली.
आपले घरचे मसाले आणि माझ्या हाताची चव आहे.
बस ना खाली
जेव्हा मिसळ खाऊ वाटते ना मम्मी, अशीच मिसळ खाऊ वाटते, एकदम तरी बाज, एकदम झणझणीत.
तुम्ही नाही का तुम्ही तो आलं का?
पाव नको, मी मग अशी एक पाव खाल्ला ना पावभाजी सोबत, मला भात खायचा आहे. त्यांना पाव दे, गरम गार होऊन जाते.
गरम करायचे का परत?
नको. हवं हवं हवं.
लिंबू दे का पूजा? थांब, हा दे. राहुल कॅमेरा बंद कर ना.
बस घे तुलाच ते आता.
मिस्टर म्हणताय की मला असं वाटतंय की मी हॉटेलमध्येच खातोय, घरी नाही खाते, म्हणून मी त्यांना म्हणत होती की सुवर्ण हॉटेलमध्येच तुम्ही खाताय. जेवण झाल्यानंतर आम्ही ना 2-3 तास आहे ना आराम केला, थोडीशी झोप पण काढली दुपारची, कारण सध्या खूप काम होतं त्यामुळे आराम करायलाच वेळ नव्हता आणि संध्याकाळी मग शूट करायला घेतलं.
हाय हॅलो सर्वांना, शुभ संध्याकाळ. पाहून घेतलं घड्याळात किती वाजले, 7:30 वाजले आहे. आणि आज आम्ही दिवसभर भरपूर आराम केला. दुपारी झोपली होती मी पण जरा वेळ, पूजाचे पप्पा खूप दिवसांतून झोपले, खूप आराम झाला त्यांचाही पण. आणि त्यानंतर मग टेरेसवर गेलो जरा वेळ, तिथे प्लॅन काढत होतो आम्ही घराचा, कुठे काय करायचं कुठे काय नाही ते बघता बघता बोलता बोलता बराच वेळ गेला, 1-1.5 तास वरती. आता खाली आली, थोडंसं आवरलं आणि राहुलला बोलली की खूप साऱ्या ताईंच्या कमेंट आलेल्या आहे की पूजाला ओलं खोबरं खायला द्या, कारण तिला आहे ना खूप जळजळ होते. अहो देवाला थोडी फोडायचे ते, घरात घरात फोडायचे, देवाला फोडायचं असल्यावर शेंडीचं लागतं ते, आपल्याला घरात फोडायचं आहे ना. ए पाणी याच्यात पाड बरं का, कपात तिला द्यायचंय प्यायला. आडवा धर ना नारळ, उभं धरतो. अरे अरे पाणी पाणी खाली चाललंय. खाली गेलं पाणी. वर कर ना नारळ. चला अर्धा कप भर पाणी निघालं.
थांब. नाही, पाणी नाही आता.
नाही संपलं पाणी, ते थोडंच काढावं लागल.
हे ना तू आधी फेकून दे इथलं.
नारळ पाणी, नारळ फोडला का तुम्ही?
पाणी निघालं, तुला दिलं.
लई जळजळ होते. याने होईल का बंद?
आणि हे बघ, हे खोबरं, ओलं खोबरं काढलंय तुझ्यासाठी. घे एक तुकडा उचल ना, सगळं घेतलं का? एक दे ना मला.
तर मला असं खोबरं एवढं नाही आवडत अगं.
थांब, डिश राहू दे हातात, तुलाच दिलंय ते, खाय थोडं थोडं खाय. ओलं खोबरं मला पण खूप आवडतं.
लय छान झोप झाली आज. पण लय फोन येत होते तुम्हाला.
कधीच्या नावात झोपलं पण इतके फोन, इतके फोन.
मी खाल्लंय बघ ना.
खाल्लं का खोबरं?
आज ना रील आली आहे, आम्ही जी व्हिडिओ काढली त्याची बघ ना.
डोळ्याची? अरे वा,
है, ये जल्द ही पता चल जाने वाला है। कोई छोटे छोटे हाथों से हमारा संसार सजाने वाला है।
छान आहे ग, मस्त आहे.
मस्त आहे ना?
हा, इन्स्टावर टाकून आपण. 6 तारखेला आपल्या पूजाचा ढोळे जेवणाचा कार्यक्रम होता, तर तो सर्वांनाच आवडला. खूप साऱ्या ताईंनी भरभरून कौतुक केलं कार्यक्रमाचं आणि सर्वांचंच. तर त्याची रील आली होती आपल्या इन्स्टाला, बघा नक्कीच तुम्ही, आणि यूट्यूबवरती पण मी टाके. मस्त आहे. खाल्लं सर्व खोबरं? अगं एकदम सर्व खाल्लं तू? नको मला, मी खाल्लं.
लय जळजळ होती, खाल्लं बंद होईल.
माहीत नाही, पण आता बघू. सर्व ताईंनी सांगितलंय ओलं खोबरं द्या पूजाला खायला, म्हणून पूजाला ओलं खोबरं नारळाचं पाणी दिलं.
लय मोठी. किती कामात आहे पा माझा भाऊ.
पाय ना.
पॅकिंग चालू आहे.
आता आम्ही ना जेवायला बसलोय. मस्त मेथीची भाजी बिना शेंगदाण्याची, झिरकं केलंय आज, आम्ही नाही केलंय, मामाच्या घरून आलंय झिरकं, माझ्या नाही पूजाच्या.
मला आवडतं म्हणून जय मावशीने पाठवले.
चला आता आजचा व्हिडिओ इथेच संपवते. आवडले तर लाईक करा, शेअर करा. उद्या पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.